तर ही बघा, ही एक्सपायर झालेली औषधं आहेत ना.
ते उलट आपल्या
सकाळी शेरूला आंघोळ घालतोय. आधी त्यांना लाईट लावू दे, मग तुम्हाला मी छप्पर वगैरे घातलेलं ना. उपयोगी अशा या लाईटी आहेत. म्हणजे आमच्या शेरूचा आवाज कसं बसला. ये ये इथे वर बस, ये इथं बस, इथं वर. हा ये, खाऊ आणते, थांब. काय बचा इथे, इथे बचा, इथे बचा, इथे बचा. कुठे जायचं? घरात जायचंय? कुठे जायचं? का आलं? बुवा बघितला? हा शेरू घाबरला का दिसतोय? बाहेर जायचं नाही, बाहेर बुवा आहे. बुवा आहे ना, बुवा आहे ना, बुवा बुवा. हा छान आहे. आज नाव नाव करूया आपण, आंघोळ करायची आहे. आज सकाळी सकाळी आमच्याकडे झाडांना खत घालायचं काम आहे आणि हे खत कसलं औषधाचं घालतोय. तर ही बघा, ही एक्सपायर झालेली औषधं आहेत ना, म्हणजे आम्ही कसं घालायचो झाडांना अधनंमधनं, आज म्हटलं तुमच्याशी पण शेअर करतो. त्याशी बघा तुम्हाला दाखवलेलं ते साफसफाई करताना औषधं बघा निघाले ना एक्सपायर झालेली, त्याची सगळी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आता हे टॉनिक पण आहे ना एक्सपायर झालेलं आहे. हे बघा, ही बालदी आहे ती गोळ्यांची. आणि मला एका ताईने कमेंट पण केले की प्रिया अशा अशा पद्धतीने ना हे करायचं, हे झाडांसाठी चांगलं असतं, एक्सपायर झालेलं औषध वगैरे आहेत ना ती घालायची. चला जरा मिक्स करून घेते, अजून त्यात पाणी आहे ना ॲड करावं लागेल.
नुसता लिक्विडच ठेवू नको ना.
तो हा काठीने हलवायला लागेल त्या. चला.
ते बघ किती आहे बघ, खाली बघ दिसतंय गाळ तव्याचा.
हे झाडांसाठी चांगलं असतं, झाडांना ताकद मिळते. कुणाला जेव्हा टाकायच्या औषधं अधनंमधनं, गोळ्या असतात ना गोळ्या, सॅरोडनच्या गोळ्या ना,
सॅरेडॉनच्या गोळ्या सर्वात चांगला.
हां.
सॅरेडॉनच्या गोळ्या भाजीला वगैरे घालायचं, काकडीला ह्याला.
आता तुम्हा सर्वांना प्रश्न पडेल की औषधाने काही नुकसान होतं का झाडांना? तर अजिबात या झाडांना, म्हणजे कोणती पण झाडं, फळझाडं, फुलझाडं असतील, अजिबात कसलं नुकसान होत नाही. फक्त एकच करायचं की हे जे प्रमाण असतं ना पाण्याचं, जास्त नाही घालायचं. म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी मिक्स करायचं आणि एक एक मग आहे ना ते आम्ही बघा टाकलेलं आहे. म्हणजे लहान झाडं, मोठी झाडं, म्हणजे आंबा, काजू, परत फुलांची झाडं आहेत ना, सगळ्यांना आपण हे ना खत आहे ना घालू शकतो. खतच म्हणेन मी एक प्रकारे. पण गेले कित्येक वर्ष झाले ना आम्ही सुद्धा ह्या पद्धतीने म्हणजे करतोच आहे. आज पहिल्यांदा तुमच्या शेअर करते. मागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताईने मला कमेंट केली आणि त्यांनी सांगितलं होतं की अशी जी एक्सपायर झालेली औषधं असतात ना, ती अशी झाडांसाठी यूज करायची, खूप उपयोगी असतात म्हणून. आणि खरीच गोष्ट आहे ती. त्या ताईंचं म्हणणं अगदी 100% खरं आहे, कारण हा प्रयोगसुद्धा आम्ही की नाही करून बघितलेला आहे. तर इथे बघा आता झाडांना सर्व घालायला सुरुवात केलेली आहे पाणी. आत्ता मी थोडंसं बोलते दिवाळीबद्दल. मागच्या व्हिडिओमध्ये जेव्हा कुणालच्या बाबा आणि आम्ही तुमच्याशी बोललो होतो आणि भरपूर अशा गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या होत्या, कारण तब्येत थोडीशी म्हणजे आमचं जे सध्या ताण, कामाचा व्याप जो वाढलेला आहे त्याबद्दल बोलले होते. तर माझं मी तुम्हाला सांगते, मी सध्या म्हणजे इतकी माझी तब्येत त्यांना सध्या खराब आहे ना, म्हणजे मला स्वतःला ते आतून जाणवतंय की मला आता आरामाची गरज आहे. कारण गेले 3 ते 4 महिने झाले, म्हणजे मला असं वाटतं की ऑगस्ट महिन्यामध्ये काहीतरी आपल्या घराचं काम चालू झालं आणि तिथपासनं जो ताणाचा म्हणजे कामाचा ताण आहे ना तो वाढलेला आहे. अजिबात मला आराम नाही, म्हणजे इतकं सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे आत्ता मला असं कुठेतरी वाटते की नाही, मला 2 दिवसाची सुट्टी हवी, म्हणजे काहीच नको, काहीच नको असं सगळं झालेलं आहे. दिवाळीचं फराळाचं वगैरे पण विचारलं होतं की करणार म्हणजे नाही केला का, तर अजिबात मी काही केलेलंच नाही आहे. कारण मी खरेदी करायला ना म्हणजे जायचं होतं मला डीमार्टला, पण मी ते पण बाजूला सारलं आहे, कारण सध्या अजिबात माझ्या ताकदच नाही आहे. म्हणजे थोडंसं जरा रिलॅक्स होऊया, थोडासा आराम करून झाला एखाद दिवस की त्याच्यानंतर मग मी बाकी सगळ्या गोष्टी करणार आहे. म्हणजे आता बघा दिवाळी सण असतो, महिन्याभर बघा असतो, त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपली तब्येत सांभाळून सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. जर का वर खाली काही झालं तब्येतीचं तर बाकीच्या सगळ्या गोष्टी की नाही कोलमडून जातील. आणि त्याच्यामुळेच हा विचार करून सध्या मी शांत आहे की जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने की नाही सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. हां तेच. तर हे बघा आता सकाळी सकाळी शेरूला आंघोळ घालतोय. त्याला आज आंघोळ घालणं गरजेचं होतं, कारण थोडीशी स्मेल येते त्याच्या अंगातनं, त्याच्यामुळे. आणि पाणी भरायचं आमचं काम चालू आहे. बघा पाईप आता लावलेलं आहे, झालं आहे ड्रम वगैरे भरून, तिथे बघा टाकून ठेवलं. टॉयलेट वगैरे सगळं धुवून घेतलं आणि आता आतलं करते मी.
वाघे आपला गेला खेळायला, अजून आला नाही, आता त्याला पण घालायची होती. म्हटलं ही कामं आता पटापट होऊ दे छोटी मोठी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर एक झोप काढून मी आता उठलेले आहे, त्याच्यामुळे चेहरा माझा ना असा दिसतो तुम्हाला. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, सकाळी शूटिंग केलं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी. तर आता कुणालचे बाबा ना वर चढतायत. अय्या तुम्हाला मी दाखवलंच नाही ना, आपलं ते छप्परचं काम आहे ना ते पूर्ण झालेलं आहे, तुम्हाला ते पण दाखवते. आणि सोलर लाईट लावायची एक राहिलेली आहे, काल ते भाऊ ना जरा घाईघाईमध्ये होते ना त्याच्यामुळे राहिलं लावायचं. तर कुणालचे बाबा आता चढतात वर पत्र्यावरती. सोलर लाईट बघा, मागे तुम्हाला दाखवलं होत्या लाईटी आणल्या तेव्हा, हे बघा. तर ते कुणालच्या बाबा चढतात आता वरती. एक मिनिट तुम्हाला पहिला आधी त्यांना लाईट लावू दे, मग तुम्हाला मी छप्पर वगैरे घातलेलं ना ते सगळं दाखवते. एक लाईट आपली लावून झालेली आहे, दोन लाईटी आपण मागवल्या होत्या, ती बघा एक तिकडे लावली, म्हणजे आपलं जे घर आहे ना तिकडे साईडला हे करून वेल्डिंग करून त्या साईडला एक लावली. आणि एक आपल्याला लावायचे हे बघा इथे ह्याच घराला, आपल्या नवीन घराला इथे ह्या साईडला मागच्या साईडला बघा वेल्डिंग केलेलं आहे, म्हणजे इथे मागच्या साईडला पण उजेड पाहिजे ना त्याच्यासाठी. हा बघा हा पाईप तुम्हाला दिसतो तिथे, ते बघा चालले. सावकाश हा, ऐकलं काय, सावकाश हळूहळू. ही बघा. आणि एक सोलर लाईट बघा आपली इथे आड्याजवळ आहे. म्हणजे आता एकूण 3 लाईटी की नाही आपल्याकडे लावून झालेल्या आहेत, म्हणजे एक आता लावतायत ते. आणि संध्याकाळच्या वेळी छान असा सूर्यप्रकाश, सूर्याचाच प्रकाश म्हणेन मी, सोलर लाईट आहे ना, छान असा उजेड की नाही आपल्या आड्यामध्ये पडतो. आता अगोदर ना ही लावून होते, ते आता वर चढलेत, पण मला धडकी भरलेसारखं झालं आहे. त्यांना वाटतं तुम्ही सावकाश करा काय ते. समीचं सगळ्यांनी दर्शन घ्या. हे आमचे वाघ्या शेरू. काय फराळ बनवला
काय
आणि दुसरं काय?
काय नाही कारण बनवचे.
<laughs> आमचं पण सगळं बाकी आहे. माझा लेक आता उद्या सकाळी येईल ना, मग आम्ही बनवणार मग.
आम्ही काय आम्ही हा
इथे उद्या सकाळी परत येणार.
हा उद्या येणार आहे, बसला आता गाडीमध्ये.
का लगेच
कुणाला नाही ना ग, म्हणून मग मन नाही का आपलं.
लगेच जा, लगेच का मुंबई.
तिथे ऑफिसच्या कामासाठी गेलेला.
तो ऑफिसच्या गेलेला ना, ऑफिसला गेला, घरी तिकडे राहिला आणि आला.
हां हां.
ऑफिसचं काम झालं, निघाला. दिवाळी इकडे, आई बाबा त्याच्या इकडे.
ए शेरू खाली बस.
तर काय
लक्झरी नाही गेला.
चला जराशा गप्पा मारतो हिच्यासोबत.
एसी गाडी गेला, एसी गाडी ना.
घेवडा पण भरपूर धरलेला, मी पाठवून दिला.
एवढा खाल्ला, एवढा खाल्ला.
खाल्लास ना, आता परत धरला का देईन तुला. सावकाश जा.
फोन कर मग मी येईल.
हां मी करीन तुला फोन. आणि ती पिशवी नको.
ती पण घेते तर त्यात फोन आहे. फोन घेऊन आलेली आहे बघ.
हां हां
फोन, कोयती आणि पाण्याची बॉटल आणि एक लाकडू.
हां
लाकडू ना अशी नेऊन टाकते मग ती इष्ट नाही मडक्यात खाली बरं ना.
हां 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 चल मग.
आहे मग चल.
हां चला, भरपूर गप्पा मारल्या समीक्षासोबत. हा <laughs> आली आली. तुम्हाला आता बांधकाम दाखवते. हा चला, कुणालचे बाबा धुरी करायला गेले, तुम्हाला मी आता दाखवते आपल्या घराचं छप्पर. तर हे बघा, असे मस्त छप्पर घालून झाले. इथलं बघ, पत्रे घालून झाले ते. पत्रे म्हटलं घालून झाले ना आपले. हे बघा, मस्त छान झालंय. आणि आता पळणी फक्त लावायची बाकी आहे, पण ती आता एवढ्यात नाही, 2-3 महिन्यानंतर, म्हणजे समजा ना पाऊस चालू व्हायच्या आधी ना हे लावून घ्यायचे पुढच्या साईडला पळणी. तुम्हाला मी आतून पण दाखवते. आता आतून की नाही म्हणजे चांगलं वाटतं हो, आता सावली झाली ना, त्याच्यामुळे छान वाटतं आतमध्ये. हे बघा कसं उजेड वगैरे पण, म्हणजे आता बघा छप्पर घातल्यानंतर माहिती पडतं ना उजेड वगैरे किती आहे ते. हे बघा मस्त वाटतं. आता ह्याच्यानंतर आपल्याला आता म्हणजे दिवाळीच्या नंतर घेणार आहोत करायला ह्याचं प्लास्टरचं काम, प्लास्टर आणि मग लादी वगैरे करायची. आता आपल्या आड्यामध्ये एकूण 3 सोलर लाईट लावून झालेले आहेत. आणि मग म्हणजे नंतरला पेटल्या ना की तुम्हाला मी दाखवते किती उजेड आहे ते. म्हणजे घराच्या जवळपासच लावलं आहे, कारण इथे गरजेचं आहे. कधी लाईट वगैरे गेली ना का खूप असा अंधार वाटतो. मग आता कसं आहे, सोलर लाईट लावल्यामुळे लाईट जरी गेली ना तरी पण प्रकाश आपल्या इथे राहणार आहे, असं सगळं आहे. आता ती एक लाईट तिकडे आड्याजवळ लावली ना, तिथं आपण उजेड, लाईट गेली ना तरी भरपूर असा उजेड असतो बाहेर. आणि ह्या सोलर लाईट ज्या असतात ना त्या रिमोटवरती असतात, त्याच्यामुळे जास्त उंच जरी असलं तरी काही फरक पडत नाही ना. ते बघा, ती पण बघा लाल लाईट पेटते, म्हणजे ऑटोमॅटिक मोडवर ठेवलेली आहे. आता अंधार पडायला सुरुवात झाली की ते आपोआप पेटणार, आणि सकाळी उजडायला सुरुवात झाली ना की ते आपोआप आहे ना बंद होऊन जाते. अशा पद्धतीच्या त्या लाईटी आहेत. इथे साईडला का वरती वायर आहे, आग बघ वरपर्यंत जाते. आपले चंगू मंगू बघा, चंगू मंगू कसे बसलेत ते. ए चंगू मंगू, हा बघा आपला मंगू. मी आले होते रिमोट घ्यायला, तर हे बघा, हे आपले सोलर लाईटचं रिमोट आहे. असे आपल्याकडे 3 रिमोट झालेले आहे. रिमोटवरती ही लाईट मस्तच चालते ना, आणि 15 मीटरच्या अंतरावरती हा रिमोट चालतो. तर कुणाच्या म्हणाले
तो बघ, ते आता चालू होणार. तिथे लाल लाईट बघ, पूर्ण स्पष्ट दिसते बघ.
कुठली ही ना, हां ही चार्ज झाली ना ती लाईट.
ती बघ पूर्ण. ह्यांच्या लाईट किती
हां, ते कुणालच्या जरा ना चेक करतात ऑटो मोडवर ठेवले का. पण खूप अशी उपयोगी आहे हा लाईट ही, आम्हाला तरी खूप बाबा युजफुल झाली.
पण फुल चार्ज झाले बघ.
हां, आज ती उन्हात राहिलेली आहे ना, आता ही आज काय चार्ज नाही झालेली जास्त, त्याच्यामुळे नाही, पण ही डीम पेटेल. ऑटोवर टाकली ना, हां आता लाल लाईट पेटते बघ. ती बघ, ते ना ऑटो मोडवर टाकली आता, मगाशी नव्हती टाकलेली. आता पेटेल ना तेव्हा दाखवेन तुम्हाला. पेटली बघा लाईट. एवढी मेहनत करून लावली कुणालच्या बाबांनी आणि फायनली पेटलेली आहे. आणि ही पण बघा, ती केली बंद केली, ऑन ऑफ करून बघ,
हे ना काय काय बंद चांगली झाली आता काय.
चांगलं आहे ना बघा. मग ती कशी चार्ज नाही झालेली आहे ना, आता उद्या बघा दिवसभर चार्ज होईल ना, मग अजून तिचा उजेड आहे आणि उजेड कसं छान आहे झालं ना.
प्रकाश बघ ये आता
नाही बा आता अजून थोडंसं बघा, अजून काय म्हणजे पूर्ण असं अंधार नाही झालेला, अजून थोडंसं उजेड आहे. जेव्हा पूर्ण अंधार होईल ना त्यावेळेस आपल्याला माहिती पडलं की किती उजेड पडतोय आणि काय नाही.
पूर्ण अंधार झाला ना की बघ इकडे आता मी ही अशी का लावली आहे, हा पूर्ण पॅसेज आहे ना, हा पूर्ण उजेड दिसला आता हा पुरा त्यात पूर्ण एवढ्या ह्या झाडांपर्यंत पूर्ण उजेड आपल्याला आता दिसेल.
हां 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 हां
पूर्ण फ्लॉवर होईल आपला.
हां बरोबर. हां, खूप अंधार असतो रात्रीचा, कधी कधी आम्हाला ना भीती पण वाटते, त्याच्यामुळे ह्या लाईटी आम्ही ना लावून घेतलेल्या आहेत.
इकडे कसं आता इकडे चेरू बिरू कधी कधी खेचत येतात आणतात ना,
हां, रात्री त्यांना बाथरूमला वगैरे आणायला लागतं ना, मग आम्हाला सुद्धा कधी कधी भीती वाटते.
मग
बरोबर 6:30 वाजलेले आहेत आणि ह्या लाईटीचं कसं असतं, थोडंसं जरा अंधार वाटलं ना की लगेच त्या लाईटी पेटतात आणि सकाळी थोडंसं उजडलं वाटलं ना की त्या मग बंद होऊन जातात.
आपोआप बंद होतात ते ऑटो मोडवर ठेवला.
त्याच्यामुळे खूप अशा उपयोगी अशा ह्या लाईटी आहेत, म्हणजे आमच्यासाठी खूप सोयीच्या झालेल्या आहेत. आता कधी लाईट जरी गेली ना त्याच्यामुळे म्हणजे आम्हाला कशी भीती वाटायची बाहेर पडायला, पण आता लाईट जरी गेली तरी बाहेर आपण बिनधास्त वावरू शकतो, कारण संपूर्ण आपल्या आड्यामध्ये उजेड असतो.
लय गरमी जरी लाईटीत लय गरमी झाली ना की आपण इकडे येऊन बाहेर बसलो का चिंता नाही, असं काय चिंता नाही, असं काही चिंता नाही.
हां, बसू शकतो असं, म्हणजे खूप अशी भीती आमची तर कमी झाली. आता बघू पुढे मागे अजून एक 2-3 लाईटी लावून घ्यायच्या, पुढच्या साईडला पण एक लावून घेणार. आपल्या बघा केळीची जे बाजू आहे त्या साईडला पण लावून घ्यायचे. सावकाश एक एक स्टेप बाय स्टेप आपलं करायचं आपल्या बजेटप्रमाणे.
त्या 4-5 लाईटी लावल्या की मस्त पूर्ण प्रकाशित होऊन जाईल.
हां, छान वाटेल बघा, मस्त वाटते पण. आणि बिल नाही काय नाही काय नाही, बिलाची चिंता नाही.
अरे 2 वर्ष गेले तरी भरपूर झाले.
हां, तेच एक वर्षाची वॉरंटी असते ह्या लाईटींना. ह्या लाईटी तुम्हाला ऑनलाईन पण मिळतात आणि दुकानामध्ये सुद्धा मिळतात. आता दुकानात मिळायला सुरुवात झाली ना आता.
हा दुकानात भेटतात बस.
त्याच्यामुळे बघा तुम्हाला जर का घ्यायचे असतील ना तर तुम्ही घेऊ शकता आणि चांगले आहेत. मला बऱ्याच वेळेला ह्या लाईटीविषयी ना कमेंट आल्या होत्या आणि त्याच्यामुळे ही गोष्ट म्हटलं आज शेअर करूया आपण. आता बघा लावलेली आहे तर त्याच्यामुळे म्हटलं डिटेलमध्ये सगळं तुम्हाला सांगितलं. आता सगळं ते रिमोटवरती कंट्रोल होतं. जरी आपण उंच जरी लावलं ना तरी फारसा काही फरक पडत नाही, रिमोटमध्ये छान असं कंट्रोल होऊन जातं. फक्त असं धूळ वगैरे कधी बसले ना की फक्त साफ करून टाकायच्या. आपल्याकडे बघा ते हां पॅनल असतं ना मागचं, ते जरा धुळीने साफ करून टाकायचं ते.
पॅनल साफ करायचं पाठचा पॅनल साफ करता येईल एवढा तशीच लावायची लाईट, आपल्याला पॅनल साफ करता येईल
हां तेच. हां, आपला हात पोचेल एवढं लावायचं. चला, फटाका फुटला ना, 2 फटाके फुटले, दोघं जण बघा घाबरले, झोपलेले होते गाढ ते, दोघं जण पण उठून बसले. फटाका फुटला, घाबरतात ना फटाक्यांना. बाहेर जायचंय, जायचंय बाहेर, फटाका फुटला बघ वाघ्या, काय रे जायचंय बाहेर? डोळ्यावर झोप बघा किती येते, झोप. काय करा काय करा, हा टाईम त्यांचा झोपायचा असतो. जायचं बाहेर, बाहेर जायचंय. काय फुटलं? फटाका फुटला ना बाई, फटाका फुटला, बाहेर जायचं रे, बुवा आलाय बाहेर, गुडगुड म्हातारी आले बाहेर, शेरू गुडगुड म्हातारी आली बाहेर, बाहेर न जायचं, हां बाहेर न जायचं बाबा, गुडगुड म्हातारी आले.
नाही.
हां
ह्या अशा लाईटी घेतल्या ना की टेन्शनच नाही, टिकतात कायमस्वरूपी मस्त, झंझट नाही.
हां टिकतात.
लांबलचक आहे ना ती.
आता इथे स्विच आलाय ना बाहेर आपल्याला, मग आता आपल्याला काय हा बाहेरच्या बोर्डात ही टाकली चालेल.
हां. मग ती लावून घे मग, चल. तर उशिरा का होईना पण घराला बघा आता लाईटिंग करायला की नाही सुरुवात केलेली आहे आम्ही लोकांनी. म्हणजे कुणालच्या बाबा म्हणत होतं की उद्या सकाळी करूया कुणाल आल्यानंतर, कुणाल आपला येणार आहे उद्या सकाळी. पण मी म्हटलं की नको म्हणून, तो एकदा थकून बागून येईल तर आपणच म्हटलं करूया. आता ह्या ज्या लाईटी आहेत ना ह्या जुन्या आहेत खूप, म्हणजे गेल्या वर्षीच्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही नवीन काय आणलेलं नाही आहे. यावर्षी जास्त अशी काही खरेदी केलेलीच नाही आहे, पण जी काही खरेदी केलेली आहे ना ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. थोडीफार केलेली आहे खरेदी. तर लाईटी वगैरे बघा लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे खूप आता छान वाटलं असं. म्हणजे गेले 2 दिवस झाले आम्हाला लावायचं होतं, पण थोडंसं काम होतं घरामध्ये, त्याच्यामुळे राहिलं होतं. म्हटलं आज म्हटलं घेऊया आता, म्हटलं ह्या सोलर लाईट पण लागलेल्या आहेत, म्हणजे पूर्ण आड्यामध्ये आपल्या आता प्रकाश झालेला आहे. मग दिवाळीचा प्रकाश आहे तो म्हटलं आपल्या अंगणामध्ये पण पाहिजे ना, त्याच्यामुळे मग लाईट पण म्हटलं लावून घेऊया. तर इथे 2 लाईटी आम्ही लावून घेतलेल्या आहेत पटापट. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आणि आमच्याकडून, आमच्या संपूर्ण परिवाराकडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.